काही लोक सांगतात की ही निवडणूक आता सांगितलं गेलं ही स्थानिक नाही आहे, ती मोदी आणि राहुल गांधी यांच्यात आहे. आता बारामती लोकसभेला काय राहुल गांधीच यायचं आहे, तो मत मागायचं का मोदी मागायचे मत? हा, काही लोक सांगतात मोदींना प्रधानमंत्री करण्याच्यासाठी द्या. आता हे एक नवीन निघालं, महाराष्ट्राचं सांगत नाहीत, महाराष्ट्रासाठी सत्ता पाहिजे त्यासाठी मत द्या हे सांगत नाही. ते सांगतात की राहुल गांधी का मोदी. माझ्या दृष्टीनं हा निवडणुकीचा प्रश्न स्थानिक आणि इथल्या स्थानिक जनतेच्या मताच्या सामुदायिक शक्तीच्या जोरावर देश पातळीवर योग्य काम कसं होईल हे बघणाऱ्यांच्याची ही निवडणूक आहे.